नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ड्रायव्हिंग लायसन्स वरती नवीन नियम लागू,लागणार 25,000 रुपयांचा दंड. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, आधुनिक युगात भारतीय रस्त्यावर वाहनाची संख्या प्रचंड वेगाने वाढत आहेत. या वाढत्या वाहतुकीमुळे दुर्दैवाने अपघाताचे प्रमाणही चिंताजनक पातळीवर पोहोचलेले आहे. दररोज अनेक निरपराधी लोक केवळ वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्यामुळे आपले बहुमूल्य जीवन गमावत आहेत. या गंभीर समस्येला तोंड देण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. 1 मार्च 2025 पासून मोटर वाहन दंड कायदा 2025 संपूर्ण देशात अंमलात येणार आहे. या नव्या कायद्यामध्ये आर्थिक दंडाची रक्कम लक्षणीयरित्या वाढवण्यात आली आहे आणि नियम उल्लंघन करणाऱ्यावर अत्यंत कडक कारवाई करण्याचे धोरण अवलंबले आहे. या कायद्याच्या माध्यमातून भारतीय रस्त्यावरील सुरक्षितता आमूलाग्र सुधारणा अपेक्षित आहे. या नव्या कायदेशीर चौकटीमुळे वाहन चालकांना अधिक जबाबदारीने वागण्यास प्रवृत्त केले जाईल. सरकारचा मुख्य हेतू केवळ आर्थिक दंड वसूल करणे नाही, तर प्रत्येक नागरिकांमध्ये रस्त्यावरील सुरक्षिततेबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. या उपक्रमाद्वारे भविष्यात अपघाताचे प्रमाण कमी करून अनेक कुटुंबांना दुःखापासून वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. नवीन कायद्यामध्ये प्रत्येक प्रकारच्या वाहन चालकासाठी वेगवेगळे नियम आणि दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा तर मंडळी, दुचाकी वाहनधारकांसाठी नवीन कडक नियम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दुचाकी चालकांसाठी नवीन कायदेशीर तरतुदी अत्यंत कठोर आहेत. सुरक्षा हेल्मेट वापरणे आता अनिवार्य करण्यात आले आहे आणि त्यांचे उल्लंघन केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील. हेल्मेटशिवाय दुचाकी चालवताना पकडल्या गेल्यास 1000 रुपयांचा तकादा आकारला जाईल. त्याचबरोबर गुन्हेगाराचे चालक परवाना 3 महिन्यासाठी निलंबित करण्यात येईल. या कारवाईमुळे चालकांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर अवलंबून राहावे लागेल. यासोबतच दुचाकीवर चालक आणि एक प्रवाशाव्यतिरिक्त व्यक्ती बसवण्याचे आढळल्यास देखील 1000 रुपयांचा दंड आकारला जाईल. हे नियम विशेष करून कॉलेज विद्यार्थी आणि तरुण वर्गाला लक्ष्य करून बनवले आहे. या नियमाचा हेतू दुचाकी अपघातामध्ये लक्षणीय घट घडवून आणणे आहे. सांख्यिकी दर्शवते की हेल्मेट वापरल्याने मस्तकाच्या दुखापतीमुळे 70% घट होते.
त्यामुळे हे नियम केवळ कायदेशीर आवश्यकता नसून जीवनरक्षक उपाय म्हणून देखील महत्त्वाचे आहे. सरकारने हेल्मेटच्या गुणवत्तेबाबत देखील मानके निर्धारित केले आहेत, जेणेकरून खरी सुरक्षा मिळेल. बघा तर मंडळी, चारचाकी वाहन चालकांसाठी कठोर शिक्षेची तरतूद या संदर्भात आपण सविस्तर बघूया. चारचाकी वाहन चालकांसाठी देखील नवीन नियम अत्यंत कडक आहेत. सुरक्षा पट्टा बांधणे आता कायदेशीर अनिवार्य आहे आणि त्यांचे उल्लंघन केल्यास 1000 रुपयांचा आर्थिक दंड आकारला जाईल. वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर केल्यास 5000 रुपयांचा मोठा दंड भरावा लागेल. हा दंड इतका जास्त ठेवण्याचे कारण असे आहे की मोबाईल वापरताना लक्ष विचलित होऊन गंभीर अपघात होण्याची शक्यता असते. वैज्ञानिक अभ्यासानुसार वाहन चालवताना मोबाईल वापरल्याने अपघाताची शक्यता 4 पटीने वाढते. त्यामुळे या नियमाचे कडक पालन आवश्यक आहे. यासोबतच सहप्रवाशासाठी देखील सुरक्षा पट्टा अनिवार्य आहे. मागील सीटवर बसलेल्या प्रवाशांनी देखील सुरक्षा पट्टा वापरणे अनिवार्य केले आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास चालकावरच कारवाई होईल. गाडी चालवताना हेडफोन, इयरफोन वापरणे किंवा अत्याधिक आवाजात संगीत ऐकणे देखील प्रतिबंधित आहे, कारण यामुळे आसपासच्या आवाजाचे अनुभवन नाहीसे होते. बघा तर मंडळी, वाहतूक सिग्नल उल्लंघन आणि वेगमर्यादेचे नियम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. रस्त्यावरील वाहतूक सिग्नलचे उल्लंघन करणे हा एक गंभीर गुन्हा मानला जाणार आहे. लाल दिवा असताना वाहन पुढे नेल्यास 5000 रुपयांचा मोठा दंड आकारला जाईल. हा दंड इतका जास्त ठेवण्याचे कारण असे आहे की सिग्नल तोडल्याने क्रॉसिंगवर भीषण अपघात होण्याची शक्यता असते. धोकादायक पद्धतीने वाहन चालवणे, अत्याधिक वेगाने गाडी चालवणे किंवा रस्त्यावर स्टंट करणे यासाठी देखील मोठे दंड आकारले जाणार आहेत. वेगमर्यादा निर्धारित केलेल्या क्षेत्रानुसार ठरवली जाईल आणि त्यांचे उल्लंघन केल्यास तत्काळ कारवाई होईल. ओव्हरटेकिंग करताना योग्य नियमांचे पालन न केल्यास, चुकीच्या दिशेने वाहन चालवल्यास किंवा पादचाऱ्याच्या क्रॉसिंगवर वेग कमी न केल्यास देखील दंड आकारला जाणार आहे. पार्किंगच्या नियमांचे उल्लंघन केल्यास, डबल पार्किंग केल्यास किंवा नो पार्किंग झोनमध्ये वाहन ठेवल्यास तत्काळ दंड आकारला जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.